नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. फेंगल चक्रीवादळ काही तासांमध्ये तमिळनाडू आणि पुद्दुचेरीच्या किनारपट्टीला कराईकल आणि महाबलीपुरम दरम्यान धडकण्याची शक्यता आहे. मात्र किनारी भागात सकाळपासून जोराचे वारे आणि जोरदार पाऊस पडत आहे. राज्यात थंडीचा कडाका कायम आहे. मात्र सोमवार, मंगळवार आणि बुधवारी राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. फेंगल चक्रीवादळाची तीव्रता वाढली असून किनाऱ्याकडे झेप घेत आहे. सध्या हे चक्रीवादळ नैऋत्य बंगालच्या उपसागरात घोंगावत आहे. फेंगल चक्रीवादळ तेरा किलोमीटर प्रति तास वेगाने किनाऱ्याकडे सध्या वाटचाल करत आहे. चक्रीवादळ सध्या पुद्दुचेरीपासून पूर्वेला एकशे वीस किलोमीटर तर चेन्नईपासून आग्नेयेला एकशे दहा किलोमीटर अंतरावर आहे. फेंगल पश्चिमेकडे वाटचाल करत असून काही तासांमध्ये उत्तर तमिळनाडू आणि पुद्दुचेरीच्या किनारपट्टीला कराईकल आणि महाबलीपुरम दरम्यान धडकण्याची शक्यता आहे. यावेळी सत्तर ते ऐंशी किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता हवामान विभागाने सांगितली आहे. फेंगल चक्रीवादळामुळे तमिळनाडू, पुद्दुचेरी आणि आंध्र प्रदेशात पावसाचा अंदाज आहे. आज उत्तर तमिळनाडू आणि रायलसीमा भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यानुसार आज सकाळपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे. तसंच उद्या तमिळनाडूच्या अंतर्गत भागात आणि आंध्र प्रदेशच्या किनारी भागात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. दोन आणि तीन डिसेंबरला तमिळनाडू आणि रायलसीमा भागात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. राज्यातही सोमवार, मंगळवार आणि बुधवारी काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. सोमवारी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मंगळवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तर बुधवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर उत्तर भारतात आणि महाराष्ट्रात थंडी कायम आहे. आज धुळे येथील कृषी महाविद्यालयात सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात किमान सात अंश सेल्सिअस तापमान होतं. राज्यात इतरही काही ठिकाणी तापमान दहा अंशाच्या दरम्यान होतं. राज्यातील थंडी कायम राहण्याचा अंदाजही हवामान विभागानं दिला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. आपण रोज हवामान बुलेटिनमधून सायंकाळी चार वाजता राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.